करीत आहे. तर आज आपण आलेलो आहोत अ, स- अ, सोमठाण देश, तालुका येवला या ठिकाणी. अ, गेल्या वीस दिवसापूर्वी आपले संतोष ढगे सर यांनी अ, ह्या ताईंना रियांश अमृत ज्यूस ह्या द- अ, त्यांच्या बाळासाठी दिले होते. तर आपण ताईंनाच विचारूया, त्यांनी अमृत ज्यूस दा- अ, बाळाला कशासाठी चालू केले होते आणि ब- अमृत ज्यूस देण्यापूर्वी बाळाला काय त्रास होता आणि अमृत ज्यूस दिल्यानंतर वीस दिवसामध्येच त्यांना काय रिझल्ट जाणवतोय. तर ताई, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव रोहिणी संभाजी कदम, राहणार सोमठाणदेश. आम्ही रियांश अमृत ज्यूस देत आहोत आमच्या बाळाला. त्याला चक्कर यायचे दोन तीन वर्षापासून, पण दिवाळीपासून त्याला सलग तीन चार दिवसाला चक्कर यायची. जसं आम्ही रियांश ज्यूस चालू केलं तसे त्याचे चक्कर येणं कमी म्हणजे कमी म्हणजे पूर्णच बंद झालेलं आहे. रियांश ज्यूसचा खूप फायदा आहे.
तर बघितलं मित्रांनो, भजन एका जिथं तीन ते चार वर्षात या बाळाला नाही का चक्कर यायचे आणि ह्या दिवाळीपासून त्या बाळाला दर दोन दोन दिवसाला चक्कर यायचे, तर अमृत ज्यूस दिल्यानंतर ते चक्कर पूर्णपणे वीस दिवसात थांबलेले. तर असे चमत्कारिक आणि मेन म्हणजे सांगायचं की लहान बाळांना लवकरात लवकर इफेक्ट मिळतात रियांश अमृत ज्यूसचे.
त्यांनी भरपूर ट्रीटमेंट केली.
त्यांनी भरपूर ट्रीटमेंट केलेली ह्या अ, त्यांच्या बाळाच्या आजारासाठी, पण ते कुठंच काहीच त्यांना सफल झालेले नाही. पैसे तर गेलेच गेले, पण त्याबरोबर त्यांचा वेळ पण गेलेला आहे.